नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणपतीचा 9वा दिवस. तर आता गणपती उठतील, विसर्जन वगैरे होईल गणपतीचं. आमचं जर 5 दिवसाचा गणपती आहे, त्यामुळं आमचं विसर्जन झालेलं आहे गणपती बाप्पांचं. तर आता मग म्हणलं आता गणपती विसर्जनानंतर नॉनव्हेज खाता येईल. 10-12 दिवस झाले कोणी आणलंच नाही, श्रावण महिन्यानंतर नाहीच नाही. तर त्यासाठी स्पेशल मी एक वस्तू मागवलेली आहे, जे आपलं नॉनव्हेज एकदम झणझणीत असं बनणार आहे. तर त्यासाठी मी स्पेशल असा मसाला मागवलेला आहे. तर तो मसाला अख्खा भारत किंवा अख्खा महाराष्ट्र तर ओळखतोच आहे. तर खास मी एक चव कशी आहे आणि माझी जी आवड आहे नॉनव्हेजची आमच्या सगळ्यांची, तर त्याच्यामध्ये तो मसाला टाकल्यानंतर कशी होईल याची मला उत्सुकता लागून राहिलेली आहे. त्यासाठी मी गणपतीच्या 2-3 दिवस म्हणजे विसर्जनाच्या 2-4 दिवस आधीच मसाला मागवून ठेवलेला आहे. तर ते माझं पार्सल मिळालेलं आहे परवा आणि ते पार्सल मी तुम्हाला आत्ता दाखवते की कसं पॅकिंग आहे, कसं आहे. तो मसाला आहे आपला सर्वांचा फेवरेट असा आईसाहेब मसाला. चला तर मग तुम्हाला दाखवते त्याचं पॅकिंग वगैरे कसं आहे. तर छान असा वाघमारे फॅमिलीचा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस असलेला असा मसाला मी मागवलेला आहे, ते तुम्हाला दाखवते. वाघमारे फॅमिली प्रोप्रा पांडुरंग वाघमारे आणि सोमनाथ दादा वाघमारे त्यांच्याकडून पण हा मसाला मी मागवलेला आहे. तर बारामतीला आहे त्यांचं घर, तिथून मागवलेला आहे हा मसाला. तर तो बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे आहे मसाल्याचं पॅकेजिंग, खूप छान पॅकेजिंग आहे. त्यांच्या मम्मीचा फोटो आहे आणि आईसाहेब मसाला असं नाव आहे आणि खाली आहे पांडुदादाचा फोटो आणि आपल्या वहिनींचा फोटो आहे. तर हे अर्धा किलोचं पॅकेट मला आलेलं आहे मसाल्याचं. मसाला खूप आणि खूप छान आहे, वास खूप छान येतोय. तर खूप छान असं पॅकेजिंग होतं ह्याच्यामध्ये. मसाला एकदम सुरक्षित पोचलेला आहे आणि त्याच्यामधनं हे मसाल्याचं पॅकेट भेटले. मी अर्धा किलोच मागवला स्टार्टिंगला, म्हणलं तिखट वगैरे कसं आहे ते बघावं, कारण का आम्हाला जास्त तिखट खायची सवय नाही आहे. जर हा मला व्यवस्थित वाटला म्हणजे तिखटासाठी चव तर एकच नंबर आहे, पण तिखटासाठी जर व्यवस्थित वाटला तर मी आणखी मागवणार आहे हा मसाला. तर बघू शकता तुम्ही, वास तर एवढा छान आहे, कलर पण मस्त आहे, भाज्या तर एकदम झणझणीत होणार आहे. आत्ता मी तुम्हाला दाखवते ह्याची भाजी बनवून. साधी बटाट्याची भाजी बनवणार आहे, कशी झाली ही तुम्हाला नक्की कळवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बरणीमध्ये मसाला ओतून ठेवलेला आहे. आत्ता मी ह्याची भाजी बनवणार आहे, बघू कशी झणझणीत भाजी बनते ती. साधी बटाट्याची भाजी बनवणार आहे आणि मसाल्याचा वास तर हा खमंग सुटला सगळ्या घरामध्ये मसाल्याचा. एकदम गावठी मसाला, काळा झणझणीत असा मसाला भेटलेला आहे मला. वाघमारे फॅमिलीचा आईसाहेब मसाला आहे. चला तर मी ह्याची भाजी बनवून तुम्हाला सांगते. दाखवू फक्त दाखवू.
हे बघा, अगदी साधी भाजी बनवली आहे बटाट्याची साधी, तर तरी बघू शकताय तुम्ही मसाल्याला कसली भारी आली आहे. हा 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 हा, एकच नंबर मसाला आहे आईसाहेब मसाला. आता खाऊन चव पण आहे, एकदम चविष्ट भाजी झालेली आहे. गणपतीचे 10 दिवस असल्यामुळं दुसरं नॉनव्हेज काहीच नाही आहे, पण मी नॉनव्हेज बनवल्यानंतरही त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. आत्ता बनवली आहे मी फक्त बटाट्याची भाजी, तरी सुंदर असा वास सुटला आहे. आता ह्याच्यासोबत 2-3 चपात्या कन्फर्म खाणार आहे मी. हा हा, बघा मस्त अशी झालेली भाजी.